आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोणी काळभोर परिसरात वाहनांची चोरी करून धुमाकूळ घालणाऱ्या एका सराईत चोरट्याला लोणी काळभोर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. चोरट्याकडून २ गुन्ह्यांची उकल करून 1,40,000 रुपये किमतीची ३ वाहने जप्त करण्यात लोणी काळभोर पोलिसांना यश आले आहे. सागर प्रकाश जाधव राहणार आई माता मंदिराजवळ कवडी माळवाडी कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. याप्रकरणी एका व्यक्तीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा निळ्या रंगाचा पॅगो टेम्पो अज्ञात चोराने चोरून नेल्याची घटना घडली होती. याप्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय दंड संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच यापूर्वीही लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारंवार वाहन चोरीच्या घटना घडल्या होत्या. या गुन्ह्यांचे गांभीर्य लक्षात घेऊन लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी वाहन चोरीच्या गुन्ह्याची उकल करून आरोपींना पकडण्याच्या सूचना गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पथकातील पोलीस अंमलदार शैलेश कुदळे व योगेश पाटील यांना वाहन चोरी करणारा चोरटा सागर जाधव हा कवडीपाट टोलनाक्याजवळील ओढ्यापासून जाणार आहे अशी माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून सागर जाधव याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. दरम्यान आरोपी सागर जाधव याला पोलिसांनी ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता आरोपीकडून लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील 2021 व 2025 मधील 2 वाहन चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. त्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्यातील टाटा कंपनीचा 407 मॉडेलचा टेम्पो पॅगो ॲपे व महिंद्रा अल्फा अशी 1,40,000 रुपये किमतीची चोरीची वाहने जप्त केली आहेत. सदर कामगिरी ही लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार गणेश सातपुते, संभाजी देवीकर, विलास शिंदे, सुनील नागलोत, बापू वाघमोडे, विशाल बनकर, अंमलदार बाजीराव वीर, शैलेश कुदळे, योगेश पाटील, राहुल कर्डिले, प्रदीप गाडे, चक्रधर शिरगिरे यांच्या पथकाने केली आहे.